मंडळी नमस्कार. मंडळी, आज देवेंद्र फडणवीस केसरी मैदान पार पडत आहे रेठरेधरण येथे. याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस साडेतीन लाख रुपये आहे. आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले भरपूर काही नामांकित नंदी आलेले आहे. bakasur, सर्जा, बलमा, भारत, घरणिकेचा राजा आणि इतरही नामांकित नंदी आजच्या रेठरेधरण या मैदानामध्ये आलेला आहे. मंडळी, आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये एकूण गट पळाले बत्तीस. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत नामांकित नंदी म्हणजे bakasur रायफल, सर्जा राजा, सुंदर बलमा, भारत, घरणिकेचा राजा हे नामांकित नंदी कोणत्याही सीमेमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघणार आहे. मंडळी, आज देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये bakasur आणि सिरसोडीचा रायफल गट क्रमांक दोनमध्ये पळाले. हिंद केसरी सर्जा आणि एम एम नाना यांचा राजा गट क्रमांक दहामध्ये पळाले. सुंदर रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर आणि सातारा एक्सप्रेस बालमा गट क्रमांक तीनमध्ये पळाले आणि सप्तहिंद केसरी भारत आणि घरणिकेचा राजा गट क्रमांक एकमध्ये पळाले. मंडळी, आता सेमी क्रमांक कितीमध्ये पळणार तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur आणि सिरसोडीचा रायफल सेमी क्रमांक एकमध्येच आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर हिंद केसरी सर्जा आणि एम एम नाना यांचा राजा गट क्रमांक पाचमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतो म्हणजे सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला सातारा एक्सप्रेस बालमा आपल्याला गट सेमी क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर सप्तहिंद केसरी भारत आणि घरणिकेचा राजा आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच आपल्याला आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये गटामध्ये जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. सर्व नामांकित नंदीला bakasur, रायफल, सर्जा, राजा, सुंदर, बालमा, भारत, राजा यांना आपल्या चॅनलकडून सेमीफायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.